नमस्कार मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी दादा आलेले आहेत. नवे नवे एका कंपनीचे एमडी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम आपण आपल्या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये सहर्ष स्वागत करूया. तर दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या ह्या शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी Navkranti AGRO संचलित शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी. तर मित्रांनो, त्यांचं सर्वप्रथम नाव आणि गाव सांगा दादा.
माझं नाव नबीलाल मुजावर. मी प्रॉपर तसा जत तालुक्यातला आहे, पण माझी कंपनी नाशिकला आहे.
बर,
मी नाशिकलाच राहतो. मी ॲग्रिकल्चरमध्ये काम करत असल्यामुळं फेसबुक पाहताना तुमचे आत्तापर्यंत जवळजवळ एक 50-60 फेसबुकला व्हिडिओ पाहिले असतील आणि तेवढ्याच शेतकऱ्यांना मी फॉरवर्ड केले असतील.
बरोबर आहे.
काय, आणि त्याच अनुषंगानं मी आत्ता गावी सुट्टीत आलो होतो. तर मी भावांना म्हटलं असं असं आहे, आपण डायरेक्ट पंढरपूर जाऊ आणि Navkranti ला भेट देऊ. त्यानंतर आम्ही मग भावांचे दोन मित्र आमचे, हां रिटायर्ड आहेत आता ते, त्यांनाही घेऊन आलो.
कोळेकर साहेब, वाघमोडे साहेब,
त्यांची शेती आहे कोळेकर साहेबांची कवठे महांकाळला. तर आम्ही पंढरपूरला आलो, तुमच्या त्या दुकानात गेलो आणि तिथून चौकशी करून मग आम्ही इकडं आलो. छान वाटलं. मी व्हिडिओमध्ये बी बऱ्याच वेळा कमेंट तशा केल्यात आणि हां, आणि मग म्हटलं चला खरेदी करायचं आणि सगळं तुमचा सेटअप आणि हे सगळं खूप छान एकदम.
अगोदर दर्शन घेतलं. हा.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो बघा, त्यांच्यासोबत सहकारी त्यांचे मित्र असतील ते पण आले. दादा, नाव सांगा तुमचं.
MK Waghmode,
गाव?
तालुका कृषी अधिकारी होतो.
गाव सांगली.
होय, तालुका कृषी अधिकारी आहेत दादा. तर मला एक असं म्हणायचं आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती बऱ्याच गोष्टी ऐकल्या असतील, पण ही आधुनिक काळामध्ये शेती करायची झालं तर आपण अशा आधुनिक मशिनरी आपण आणलेली आहेत, काय वाटतं त्याबद्दल?
हा उपक्रम तुमचा चांगला आहे. शेतकरी या दृष्टीनं फवारणीसाठी म्हणा किंवा औषध मारणं, खतं सोडणं ह्यासाठी छोटी मोठी चांगले अवजार तयार केलेले आहेत आणि शेतकरी या दृष्टीनं चांगला चांगला तुमचा उपक्रम आहे.
धन्यवाद दादा. तर त्यांच्यासोबत त्यांचे मित्र आहेत, नाव सांगा.
माझं नाव PD Kolekar, माझं गाव हिंगणगाव, तालुका कवठे महांकाळ.
हां,
मी तुमच्याकडून ते एकदा स्प्रे मशीन एक नेलेलं आहे पूर्वी.
बरं बरं, कसं चालतंय का दादा?
चांगलं आहे, चांगलं आहे.
तर धन्यवाद. दादांनी आपल्याकडून अगोदर एक मशीन नेलंय, ते पण चांगलं चालतंय. आता त्यांच्यासोबत त्यांचे बंधू आहेत, नाव सांगा तुम्ही.
नमस्ते, मी यशेश मुजावर. मी सार्वजनिक बांधकाम खात्यात शाखाबंद होतो.
बर बर
हे पण शाखाबंद होते. आम्ही रिटायर झालो आता.
<laughs>
आणि आमच्या भावांची तिथं नॅशनल ॲग्रो नाशिकला कंपनी आहे आणि आमचा दुष्काळी भाग आहे, त्यामुळे आपलं काहीतरी आंब्याची बाग, थोडं डाळिंबाची लावलेली आहे.
बर बर, हां हां
तर त्याच्यासाठी आपलं एक माणूस तिथं ठेवला आहे.
हां, बरोबर आहे.
आम्ही कधी नसतो सर, फक्त हे आपलं त्यांना लिहून देणे, सांगणे, त्याचा तो करतो.
हां हां, बरोबर,
पण आहे व्यवस्थित आहे आमचं, परमेश्वराच्या म्हणजे कृपेनं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
हां,
पण एकच विनंती आहे सर, शेतकऱ्यासाठी थोडंसं सहकार्य करा. हा.
आणि नक्कीच दादांनी सांगितलं की सहकार्य हीच भावना नवक्रांतीची आहे.
हो.
त्यांच्यासोबत दादा आलेले आहेत. नाव सांगा.
आमचे नॅशनल अग्रो इथले सेल्स मॅनेजर आहेत.
मी सचिन कोळी, राहणार इथं मोहोळचेच. आम्ही इथे येऊन भेट दिली. खूप चांगले प्रोडक्ट आहेत. बऱ्यापैकी सगळ्यांनी वापरलेले सुद्धा आहेत त्यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. त्यामुळं आम्ही पण आज आलो आवर्जून. साहेबांनी म्हटले चला आपल्याला घ्यायचं आहे म्हणून आलो आम्ही, भेट दिलो.
<laughs>
आल्यानंतर माहिती कशी वाटली?
माहिती वगैरे खूप छान दिली. ठीक आहे.
आपुलकी वाटली. हा.
आपण हां.
आणि आपले प्रवीण सर पण आहेत.
तर आल्यानंतर आता हे जे आपण किट आहे त्यांना साहेबांना दिलेलं आहे, ते जवळजवळ 14,500चा हा इंजिन STP set आहे आणि त्याचबरोबर 325 फुटाची पाईप आणि एक गन असं बऱ्याच वेळ आमचं डिस्कस झालं. मला वाटतं अर्धाभर तास डिस्कस झालं की कुठला घ्यायचा, काय घ्यायचा, अगदी घरातल्यासारखे वातावरण आणि बोलणं झालं. आणि त्यामधनं एक डिसाईड झालं की सरांना मी सांगत होतो हाच घ्या, सर म्हणायचं तोच घ्यायचा आहे. बरं ठीक आहे, दोघांचंही संभ्रम एकमेकांना समजून घेऊन आम्ही परत त्याच्यावर डिसाईड केलं. सर ह्या निर्णयावर कसे खुश आहेत, कसं वाटलं तुम्हाला?
छान छान, No problem.
छान वाटलं.
तर
तर पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद देऊन इथं.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा या नवक्रांतीला आणि भेट द्या, बघा आणि खरेदी करा. धन्यवाद.